नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. रिपाई आठवले पक्षाच्या वतीने अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारून निषेध आंदोलन. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो फाडणाऱ्या जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रिपाई आठवले पक्षाच्या वतीने रिपाई आठवले गटाचे अकोला जिल्हा अध्यक्ष सुनील अवचार यांच्या नेतृत्वात जितेंद्र आव्हाड यांच्या फोटोला जोडे मारून निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये रिपाई आठवले गटाचे अकोला जिल्हा अध्यक्ष सुनील अवचार, JP Sawang, Buddhabhushan Gopnarayan, Ganesh Thorat, Dayanand Telgote, Dilip Petkar, Prakash Tayde, Balasaheb Damodar, Samadhan Wankhede, Dadarao Gavai, Pandit Sadar, Jugalkishor Jamnik, Sagar Jamnik, Vilas अवचारसह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुर्दाबाद, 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 जितेंद्र आव्हाड मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा रामदासजी आठवले, तुम आगे बढ़ो. रामदासजी आठवले साहब, तुम आगे बढ़ो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.